मंडळी, जळगाव जिल्हा बँकेच्या भरतीवरून मोठा वाद रंगलाय. राज्य सरकारनं 220 भरतीला परवानगी दिली आहे, पण या भरतीची 100% पारदर्शकता असावी, कुठलाही वशिला चालणार नाही, असा कडक इशारा दिलाय माजी आमदार एकनाथ खडसेंनी. याचवेळी अजून एक मोठा मुद्दा तो म्हणजे DagdiBank विक्रीचा. जिल्हा सहकारी बँकेची नवी पेठेतील ऐतिहासिक शाखा DagdiBank म्हणून ओळखली जाते, पण संचालक मंडळानं ती विकण्याचा घाट घातलाय. खडसेंनी स्पष्ट सांगितलं, शेतकऱ्यांना घेऊन DagdiBank वाचवायची लढाई आम्ही लढणार. दरम्यान अजित पवार गटाचे संचालक बहुसंख्य असूनही खडसे एकटेच या मैदानात लढताना दिसतायत. DagdiBank विक्री व नोकर भरतीच्या मुद्द्यावरून खडसेंनी संचालक मंडळाला चांगलंच घेरलंय. अध्यक्ष संजय पवार यांच्यासह बरेच संचालक हे अजित पवार गटाचे असतानाही खडसे एकटे मैदानात उतरलेत. दरम्यान अध्यक्ष वगळता एकाही संचालकानं अद्याप खडसेंना यावर प्रत्युत्तर दिलेलं नाही. आता खडसेंच्या या भूमिकेला संचालक मंडळ उत्तर देणार का, की DagdiBank वाचवण्यासाठी खरंच संघर्ष उभा राहणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyanchKayMaharashtra, कारण इथे ऐकायला मिळतं खऱ्या राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.